लाडकी बहीण योजनेमुळे सरकारी बजेट कोलमडलं आहे आणि त्यामुळे महिलांना वगळलं जाते अशी चर्चा सुरू आहे. पण खरंच असं होतंय का? कोणते लाभार्थी वगळले जाणार आहे आणि त्याचं नेमकं कारण काय आहे तर जाणून घेऊया. नमस्कार, मी अश्विनी इचके आणि तुम्ही पाहत आहात राजकारणातील ट्रेंडी गप्पा. काही महिने सातत्याने लाडकी बहीण योजनेचे पैसे आल्यानंतर आता सरकारने त्यासाठी छाननी प्रक्रिया सुरू केलेली आहे. पण नेमकं कोण वगळलं जाणार आहे आणि त्याचं नेमकं कारण काय आहे तर जाणून घेऊया. लाडकी बहीण योजनेमुळे राज्याचे आर्थिक गणित अजिबात बिघडलं नसल्याचं आता सरकारने स्पष्ट केलंय. महाराष्ट्र सरकारने मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात सादर केलेल्या शपथपत्रानुसार या योजनेमुळे राज्याच्या वित्तीय तुटीवरती कोणताही ताण येत नाही. सरकारने आपली वित्तीय तूट सातत्याने सकल राज्य उत्पन्नाच्या तीन टक्के मर्यादित ठेवलेली आहे. सरकारने आता या योजनेतील लाभार्थ्यांची पात्रता तपासण्याचा निर्णय देखील घेतलेला आहे. पात्रतेच्या निकषांवरती आधारित छाननीनंतर अपात्र लाभार्थ्यांना योजनेतून वगळण्यात येईल. त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसह इतर योजनांचा त्यामध्ये समावेश असेल. सध्या माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपये अनुदान दिले जात आहे. योजनेच्या पाच हप्त्यांमुळे अनेक महिलांना आर्थिक आधार मिळालेला आहे. या योजनेचा लाभ दोन पॉईंट सेहेचाळीस कोटी महिलांपर्यंत पोहोचलेला आहे. मात्र शासनाने अपात्र लाभार्थ्यांना स्वतःहून आपले अर्ज मागे घेण्याचे आवाहन देखील केलेले आहे. जर अपात्र महिलांनी स्वतःहून अर्ज जर मागे घेतले नाही तर त्यांच्यावरती दंडासह वसुली मात्र केली जाणार आहे. अपात्रतेचे निकष कोणते आहेत तर जाणून घेऊया. सरकारने लाभार्थ्यांसाठी पुढील निकष निश्चित केलेले आहे. घरात चार चाकी वाहन असणे, ट्रॅक्टर वगळता. दुसरा आहे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न दोन पॉईंट पाच लाखांपेक्षा अधिक असणे. तिसरा आहे आयकर भरणारे लाभार्थी किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्य, सरकारी नोकरीत असलेले किंवा निवृत्त वेतनधारक कुटुंबीय आणि इतर शासकीय आर्थिक योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला. एवढंच नाही तर कुटुंबातील पाच एकरांपेक्षा जास्त शेतजमीन असणे. वरील सर्व निकषात बसणाऱ्या लाभार्थ्यांचे अर्ज मात्र आता बाद केले जाणार आहेत. तसेच राज्य सरकारने नमो शेतकरी सन्मान योजना आणि संजय गांधी निराधार पेन्शन योजना यासारख्या विविध योजनांतील लाभार्थ्यांचा तपशील आता मागवलेला आहे. लाभार्थ्यांची पात्रता पुन्हा तपासून एकाच व्यक्तीला अनेक योजनेचा लाभ घेण्यास आता प्रतिबंध घालण्याचा निर्णय घेतला गेलेला आहे. राज्य सरकारने माझी लाडकी बहीण योजनेतून अपात्र महिलांना वगळण्याचा निर्णय आणि गरजू महिलांना अधिक लाभ मिळण्याच्या उद्देशाने घेतलेला आहे. त्यामुळे राज्याच्या अर्थसंकल्पावरती नियंत्रण ठेवता येईल आणि खरोखरच गरजूंना या योजनेचा लाभ मिळेल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.